नमस्कार, मी नितेश बाळकृष्णाजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. मी तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो, ज्याच्यातून तुम्हाला चांगली माहिती भेटेल, समाजाची जागृती होईल. या देशामध्ये मी वारंवार वारंवार बीजेपीच्या विरोधात बोलतो. काहून बोलतो त्याचं कारण असं आहे, मला लोक कमेंट्समध्ये जे शिवा देतात त्याचे अकाउंट सर्व फेक आहे, ठीक आहे, आणि ते घाणेरड्या भाषेत शिवा देतात, त्याची लायकी तेवढीच आहे. पण मला असं सांगावं असं वाटते का, जर या बीजेपीनं मागच्या दहा वर्षात एवढा जातीवाद आणि धर्मवाद भारताच्या लोकांमध्ये पेरला नसता, आज जातीवाद आणि धर्मवादाहून लोक आता वंशवादावर आली आहे. आणि भारतात एक नुकतीच मोठी घटना घडली. एक त्रिपुराचा पोरगा एम बी ए करासाठी हा उत्तराखंडमध्ये आला आणि उत्तराखंडमध्ये काही चार पाच पोट्ट्यानं, ठीक आहे, त्याले चायनीज म्हणून चिडवलं. चाय आता जे लोक नॉर्थ ईस्ट मधले आहे, नॉर्थ ईस्ट मधल्या लोकायले आपण आपलंच मानाने तयार नाही. भारतात तीन प्रमुख वंशाचे लोक राहते, ठीक आहे. उत्तर भारतात म्हणजे महाराष्ट्रापासून वर आर्य वंशाचे लोक आहे, ठीक आहे, जे आपल्याला सांगते का ग्रीकून आलेलं रक्त आहे आणि ते इंडियन लोकांमध्ये मिक्स झालेलं आहे. महाराष्ट्राच्या खालतं कर्नाटक, केरळ, तामिळनाडू हे जे राज्य आहे, आंध्र प्रदेश, या राज्यामध्ये, ठीक आहे, या राज्यामध्ये कोणा कोणते लोक आहेत? या राज्यामध्ये द्रविड वंशाचे लोक आहे. वरत आर्य, खालतं द्रविड वंशाचे लोक आहे, ज्याचे टपोरे डोळे, जाड भुवया, राकट चेहरा, दाट केस, ठीक आहे, हे त्याचं वर्णन आहे. आणि ज्याले तुम्ही नेपाली म्हणता ते ऍक्च्युली नेपाली नाही, त्याचा मंगोलियन वंश आहे. मंगोलियन वंशाचे लोक म्हणतात, जे तुम्हाला चायना सापडन, जे तुम्हाला नॉर्थ ईस्ट मध्ये सापडन, म्यानमार मध्ये सापडन, जपान, व्हिएतनाम, कंबोडिया, लाओस हे जे देश आहे, ठीक आहे, या देशामध्ये तुम्हाला कोणते लोक सापडन तर ते मंगोलियन वंशाचे लोक सापडन. म्हणून भारतामध्ये लद्दाख आणि नॉर्थ ईस्ट मध्ये मंगोलियन वंशाचे लोक आहे. त्याच्या चेहऱ्याची एक ठराविक रचना आहे, डोळे असे खोबणीत आतमध्ये गेलेले, ह्या माथा वर आलेला, इथं थोडंसं टकलं पडलेलं, हाईट कमी, ठीक आहे, आणि त्याच्या मांड्या पोटऱ्याच्या ज्या पेशी मसल्स असतात त्या अशा सकस असतात, कारण ते उंचावर राहतात आणि उंचावर राहिल्यामुळे त्याची नैसर्गिक हाईट कमी आहे. पण आता या मुलाले, ठीक आहे, चायनीज होय म्हणून मारलं. इवन तुम्हाला सांगतो, आता हा तो मुलगा आहे, या पोराचं नाव आहे अँजल चकमा. आता तुम्ही विचार करा का हा हिंदू मुलगा आहे, या देशात हिंदू सुद्धा सुरक्षित नाही आहे. ज्या ज्या पोराच्या बापानं या देशाच्या सीमेचं रक्षण केलं, ज्याचे वडील बॉर्डर सिक्युरिटी फोर्समध्ये होते आणि आपल्या पोराले एम बी ए करायले उत्तराखंडमध्ये पाठवलं. तिथं आपल्या भावासोबत मार्केटमध्ये भाजीपाला घ्यायला जात असताना चार पाच पोट्यानं चायनीज, ठीक आहे, चिकमौस, ठीक आहे, त्याच्यानंतर नेपाळी असे शब्द, चिंगचॉंग असे शब्द वापरून त्याले, ठीक आहे, डिचवण्याचा प्रयत्न केला. आता चायनीज, चिंगचॉंग, ठीक आहे, चांगो, ठीक आहे, असे शब्द वापरून त्याले जर डिचवलं असं तर त्यांना म्हणलं का बा मी भारतीय आहे, मी काही चायनीज नाही. त्याच्यामुळे त्याच्यात बाचाबाची झाली आणि त्या पोट्यानं या बाचाबाची त्या चार पाच पोट्यानं नशिडी असन साले नाही तर गंजडी असन, त्या पोट्यानं चाकून याच्यावर हल्ला केला. सात वार चाकून केले. ह्या हॉस्पिटलमध्ये सतरा दिवस पोरगा ह्या भरती होता, ठीक आहे, आणि हा भरती होता आणि सतराव्या दिवशी यानं आपली प्राणज्योत मावळली. तो किती हिंमत करून जगून राहिला होता, पण शेवटी त्याच्या शरीरानं त्याला साथ दिली नाही आणि त्याले उत्तराखंडचं सरकार चार लाख बारा हजार रुपये, ठीक आहे, मदत देते. तुम्ही लोकायले दहा दहा वीस वीस लाख रुपये देता, पण तुम्ही जर भारतीय लोकायले भारतीय म्हणत नसन, हे सगळं मागच्या दहा वर्षात आर एस एस, विश्व विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, आर एस एसच्या जेवढ्याही सहयोगी संघटना आहे आणि त्याच्यानंतर बीजेपी यानं एवढं जातीवाद धर्मवाद या लोकांच्या मनात पेरला का हे लोक आता भारतातल्याच लोकायले मारायले उठले आहे. आणि याचे विपरीत परिणाम का होऊ शकते ते बी मी आज सांगणार आहे. आणि नॉर्थ ईस्ट आपल्याला किती महत्वाचा आहे हे तुम्ही समजून घ्या, ठीक आहे. मणिपूरमध्ये जे घटना झाली, एका स्त्रीला निर्वस्त्र करून तिची धिंड काढली, तिथं दंगे झाले, तिथं लोक एकामेकाच्या विरोधात उभे झाले, बंद्या आगीत मणिपूर होरपळत होतो, पण देशाच्या पंतप्रधानानं एकही भेट तिथं दिलेली नाही. ही या देशासाठी लाजिरवाणी परिस्थिती आहे. नॉर्थ ईस्ट हा भारताचा अविभाज्य भाग आहे आणि या नॉर्थ ईस्टनं आपल्याला अनेक प्लेयर सुद्धा दिले, ज्याच्यामुळे या जगाच्या पाठीवर आपली मान उंचावली. ते प्लेयर सुद्धा मी दाखवणार आहे. पण नॉर्थ ईस्ट हा भाग आपल्याला किती महत्वाचा आहे जर असा वंशवाद पेटला, याचं उदाहरण तुम्हाला सांगतो. आता हिवाळा आहे, या हिवाळ्यामध्ये आपल्या प्रत्येक शहरामध्ये स्वेटर विकाले काही लोक येतात, ठीक आहे, आणि तिथं एखादं जर पोट्ट गेलं, ठीक आहे, तर ते पोट्ट तिथं गेल्यावर म्हणते बे रत्न्या कुठं आहे बे तू, ठीक आहे, अभि मी वर्धेतच आहे म्हणते, अभि येणं बे म्हणते मी स्वेटर घ्यायला आलो, ठीक आहे, ये म्हणते आपण सोबत गावले जाऊ, अबे कुठं आहे तू, तर तो म्हणते मी नेपालीच्या दुकानात आहे, नेपाली कॅम्पमध्ये, ठीक आहे. आता तो मार्केट लाईन मध्ये नेपाली कॅम्प आहे, त्या नेपालीच्या दुकानात आहे म्हणते. ऍक्च्युली ते लोकायले तुम्ही विचारा का तुम्ही नागालँडचे आहे, का तुम्ही मणिपूरचे आहे, का तुम्ही आसामचे आहे, का तुम्ही सिक्कीमचे आहे. पण त्याच्या तोंडावर डायरेक्ट म्हणते, ठीक आहे, हे नेपाली होय म्हणते. आता तो फोनवर ऐकत राहते आणि त्याले म्हणते का तू नेपाली होय, तो म्हणते का आम्ही नेपाली नाही, आम्ही नागालँडचे होय. एक म्हणते आम्ही सिक्कीमचा होय, दुसरा दुकानदार. अबे तुम्ही भारतीय लोकायले भारतीय मानून नाही राहिले तर ते एक दिवस बंड करण. ठीक आहे, या देशा अनेक राष्ट्रामधून लोक वेगळे काऊन निघाले, तर तिथच्या लोकांवर जेव्हा अन्याय अत्याचार होते. आता नॉर्थ ईस्ट मध्ये मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा, नागालँड, आसाम, सिक्कीम या राज्या सेवन सिस्टर मध्ये आंदोलन चालू झालं का तुम्ही आम्हाला भारतीय मानत नाही. उद्या त्यानं म्हणलं का आम्हाला अलग पडायचं आहे, पण आंदोलन तीव्र झालं आणि छटाकभर जागा आहे एकवीस किलोमीटरची चिकन नेक, ज्यानं भारतासोबत तो नॉर्थ ईस्ट भाग मंगोलियन वंशाचे लोक कनेक्ट आहे. थोडंसं मोदीनं लक्ष द्यायला पाहिजे, धर्मवाद आणि वंशवाद थोडासा कमी करायला पाहिजे. ठीक आहे, तर ह्या जवान पोरगा ज्याचे वडील पोलीसमध्ये होते, आपल्या बीएसएफ मध्ये होते, ज्याच्या वडिलांना या देशासाठी सेवा केली आणि जो स्वतः हिंदू आहे त्याले चायनीज म्हणून याच देशातल्या धर्मवादी पोट्यानं मारलं. एवढी अफीम सारखी नशा धर्माची वंशाची, ठीक आहे, याच्या डोक्यात गेलेली आहे आणि याले जिम्मेदार आहे हे बीजेपीचं सरकार, हे आर एस एस, विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलचे लोक आणि जेवढे आर एस एसच्या संघटना आहे, एवढा कट्टरतावाद या लोकांमध्ये पेरला. अति कट्टरतावाद ह्या कोण्याही देशासाठी बेकार आहे. तुम्ही पाहिलं असेल, ठीक आहे, का आता बांगलादेशामध्ये एका हिंदू माणसाले मारलं, ठीक आहे, पण तो हिंदू उच्चवर्गीय नव्हता, तो दलित होता. तिथं अल्पसंख्याक हिंदू आहे म्हणून मारलं आणि इथं भारतात त्याच दलिताले, ठीक आहे, खालच्या जातीचा आहे म्हणून मारते. फरक एवढा आहे, या भारतात खालच्या जातीचा आहे म्हणून मारते, तिथं धर्माच्या नावावर मारून राहिले. आणि त्या देशाची पंतप्रधान, ठीक आहे, त्या देशाच्या पंतप्रधान आले, तिथं जे तिथच्या लोकांना आंदोलन केलं तर तिथं तिची जे पंतप्रधान आहे, ठीक आहे, शेख हसीना, तिले नरेंद्र मोदीनं या देशामध्ये जागा दिली राहसाठी, ठीक आहे, शेख हसीना आंदोलन झाल्याच्या नंतर हेलिकॉप्टरनं पळत आली आणि तिले दे जागा देणारा पंतप्रधान कोण, तर या देशाचे नरेंद्र मोदी हे पंतप्रधान तिले राज्याश्रय दिला आणि ती आता भारतात आहे. आणि मार बीजेपीचे लोक लंबाल्या गोष्टी करते का आपण, ठीक आहे, तिचा हिंदू वाचवायला पाहिजे. अबे चोट्या, त्या मोदी पंतप्रधानाले मन का तुम्ही जे शेख हसीनाले लपून ठेवलं हे कायच्यासाठी ठेवलं, हे अशी दुपट्टी भूमिका बीजेपीची आहे. शेख हसीना कलकत्त्यात आहे आणि आपल्या हिंदूची हत्या होते कुठं, ठीक आहे, कुठं कुठं तर बांगलादेशात, आणि आमचा पंतप्रधान त्याच्यावर चीपटक बी बोलायला तयार नाही. तिथं धर्माच्या नावावर मारल्या जाते आणि या भारतामध्ये जातीच्या नावावर मारल्या जाते. ह्याच फरक आहे. त्याच्यामुळे खालच्या जातीतल्या बहुजन लोकांना हे लक्षात ठेवा, तुम्हाला खालटाटे म्हणन आणि तुम्हाला खालच्या जातीनं हिनवल्या जाईल. आणि हेच मनुस्मृती यायला या देशात आणायची आहे. हे सगळी शिकवण मनुस्मृतीची आहे. आणि हेच ठीक आहे, ह्या कॅन्डल मार्च फॅन्डल मार्च न काही होणार नाही. ते कॅन्डल मार्च आता बंद करावं लागते. आणि या देशाचं सरकार जे सत्तेत आहे हे काही या देशाचे तुकडे केल्याशिवाय ठेवणार नाही असं मले तरी वाटते. कारण हा देश जेव्हा स्वातंत्र्य झाला तेव्हा हा देश अखंड राहिला पाहिजे. या देशात अजून किती राज्य याड होईल याच्यासाठी या देशातल्या लोकांनी शेवटच्या श्वासापर्यंत काम केलं. सरदार वल्लभभाई पटेलनं शेवटल्या श्वासापर्यंत हे काम केलं. आता हे लक्ष द्या, आता हे जे चिकन नेक आहे, ठीक आहे, हे पहा, हे जे चिकन नेक आहे हे चिकन नेक फक्त एकवीस किलोमीटर लांबीची आहे. जर इथून आपली कनेक्टिव्हिटी तुटली, याले सिलगुडी कॉरिडोर म्हणते, सिलगुडी कॉरिडॉर. आता हा सिलगुडी कॉरिडॉर फक्त एकवीस किलोमीटरचा आहे. इथून तुटलं का सिक्कीम, ठीक आहे, त्याच्यानंतर मेघालय, आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा, हे सेवन सिस्टर, सात भगिनी म्हणतात त्याला, हे सात राज्य आपल्यापासून अलग होईल आणि ते डायरेक्ट आपल्यापासून कनेक्टिव्हिटी तुटू शकते. त्या राज्यामध्ये शांतता राहिली पाहिजे, त्या राज्याचा विश्वास भारताच्या सरकारवर राहिला पाहिजे, आपण त्याच्यावर अन्याय नाही केला पाहिजे, त्याच्या मागण्या वेळोवेळी मान्य करायला पाहिजे, ज्या आपल्या संविधानाच्या चौकटीत बसन त्याच मान्य करा, पण त्याले प्रेमानं आपल्या देशात राहू द्या, त्याले भारतीय म्हणून स्वीकारा. जर तुम्ही त्याले भारतीय म्हणून स्वीकारलं नाही तर उद्या हेच लोक आम्हाले तुम्ही भारतीय मानत नाही म्हणून आम्हाला भारतात राहायचं नाही असे आंदोलन हे लोक करू शकते, हे लक्षात घ्या. समजलं का? पाकिस्तानमध्ये बलुचिस्तान नावाचा भाग आहे, ते बलुची लोक, त्या लोकांवर पाकिस्तानचं सरकार असंच अन्याय अत्याचार करते, म्हणून तिथचे लोकही त्याच्याकडे बलुची लोक म्हणून पाहते. तुम्ही आता तो पिक्चर पाहिलाच असन, ठीक आहे, धुरंधर, त्याच्यात एक दाखवलंच आहे का तू बलुची है क्या, मग बलुची होय म्हणून कसा मारते त्याले, तर हे तसंच आहे. आता त्या बलुचिस्तानमध्ये, पाकिस्तानमध्ये बलुचिस्तान नावाचा देश वेगळा मागत आहे, उद्या हे नॉर्थ ईस्ट नावाचा देश वेगळा मागन, ठीक आहे. म्हणून या भारतातली कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित राहिली पाहिजे, त्या लोकांनी आपल्यावर विश्वास ठेवला पाहिजे, आपण त्याला मानलं पाहिजे का तुम्ही आमचेच भारतीय आहे, भलाही त्यांचा वंश वेगळा असन. हे जात धर्म याच्यावरून आता या देशातले लोक वंशवादाकडे सुद्धा वळले आहे आणि यामुळे देशाचे तुकडे झाल्याशिवाय राहणार नाही. उद्या जर या लोकांना सगळ्या एकत्र आंदोलन केलं, आणि हे इतक्या महत्वाचे आहे का इथून आपल्याला नेपाळ सोबत कनेक्टिव्हिटी आहे, इथून सिक्कीम सोबत आहे, वर तर चायनाला जाता येते सिक्कीम वरून, त्याच्यानंतर हा इकडं भूटान आहे, ठीक आहे, हा भूटान आहे आणि इथं बांगलादेश आहे. उद्या आज बांगलादेशनं का केलं माहिती आहे तुम्हाला? बांगलादेशनं, ठीक आहे, ए बांगलादेशनं पश्चिम बंगाल, ओरिसा, आसाम आणि बिहार राज्य आपल्या नवीन नकाशात दाखवलं.
समजलं का? तरी भारताचे पंतप्रधान काही बोलायला तयार नाही. ठीक आहे, अबे त्यानं त्याचा नकाशा जाहीर केला का हा आमचा भाग होय म्हणून. आता उद्या जर म्हणजे चिकन नेक बी त्यानं आपल्या याच्यात दाखवली, याचा विरोध करायला पाहिजे. परराष्ट्र मंत्री त्याच्यासाठी असतात. ठीक आहे, त्याच्यानंतर आपले राजदूतावास त्याच्यासाठी असते का? राजदूतावासनं द्यायला मेसेज द्यायला पाहिजे का हे तुम्ही असा कसा नकाशा जाहीर केला? दबाव आणायला पाहिजे. छटाकभर देश मोदीच्या काळात आपल्यावर धमक्या देऊन राहिले, दबदबा टाकून राहिले. चायना तर सोडा, बांगलादेश सारखा देश दबदबा टाकून राहिला आणि आपण बांगलादेशले ठीक आहे ची पटक नाही बोल, म्हणजे एक शब्द नाही बोलून राहिलो. मोदीनं सगळी लाज शरम या देशाची विकून टाकली आहे. आणि नॉर्थ ईस्ट किती महत्वाचा आहे, नॉर्थ ईस्ट किती सुंदर आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. ठीक आहे, आपल्या या देशामध्ये गुरखा मर सकता है या मार सकता है, दोनच लाईनी आहे गुरखापाशी. गुरखा हाईटले कमी असते भाऊ, छटाकभर हाईट. गुरखा बटालियनसाठी स्पेशल इंडियन आर्मी मध्ये प्रोव्हिजन आहे, समजलं का? यायले ठीक आहे हाईट, आता तुम्हाला हाईट आहे पाच फूट सहा इंच, यायले हाईट आहे चार फूट आठ इंचाच्या वर. आता गुरखा बटालियनचा एक वाक्य आहे टॅगलाईन, गुरखा मर सकताय या मार सकताय, दोनच लाईनी आहे. या देशात गुरखा एवढे जिवट आहे लढाले, अनेक गुरखा लोक या देशाच्या रक्षणासाठी आणि या देशाची एकता आणि एकात्मता आणि अखंडता जपण्यासाठी या देशासाठी जीव सुद्धा दिले त्या लोकांना. हे तुम्ही समजून घ्या. चहाचे सर्वाधिक उत्पादन, सकाळी सकाळी जिथं चहा पिता ना तो चहाच भाऊ या आसाम नावाच्या ठीक आहे आणि त्या नॉर्थ ईस्ट कडल्या राज्यातून येते. चहासाठी प्रसिद्ध ठिकाण आहे आणि बंद्या जगाले चहा आपण एक्सपोर्ट करतो, त्याच्यासाठी नॉर्थ ईस्ट महत्वाचा आहे. त्याच्यानंतर जगामध्ये तेवीस हॉटस्पॉट आहे. हॉटस्पॉट म्हणजे नैसर्गिक साधन संपत्तीनं झाडं, जंगल, वन्य प्राणी, धबधबे, ठीक आहे, असं काही जे काही आहे ते सर्व तुम्हाला इथं भेटन. जे काय जगातलं हॉटस्पॉट, जगात तेवीस हॉटस्पॉट्स आहे, त्याच्यातले तीन भारतात आहे. एक पश्चिम घाट आहे, ठीक आहे, एक आहे उत्तर हिमालय आणि एक आहे नॉर्थ ईस्ट हिमालय. तो म्यानमार पासून तर पंद्या भारतातल्या सेवन सिस्टर मध्ये नेपाळ भूटान राज्यामध्ये पसरला आहे. ते हॉटस्पॉट आपल्यापाशी आहे. जर हे नॉर्थ ईस्ट गेलं तर तो हॉटस्पॉट चालला जाईल. भारतातले लोक, अनेक लोक तिथं फिरायला जातात. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्ही ज्या हॉटेलमध्ये जेवायला जाता ना त्यातले अर्धे कारागीर लेका, ठीक आहे, या नॉर्थ ईस्ट मधले आहे. त्याच्यानंतर मुंबईमध्ये अनेक टॅक्सीवाले, ठीक आहे, हे नॉर्थ ईस्ट मधून आलेले लोक आहे. आणि या नॉर्थ ईस्टनं अनेक हिरे भारताला दिले आहे. ते बी सांगतो कोणते दिले आहे. जगातलं सर्वाधिक पावसाचं ठिकाण या मेघालय राज्यात कुठं आहे? तर मेघालय राज्यात मॉन्सिराम चेरापुंजी हे जगातले सर्वाधिक पावसाचे ठिकाण या नॉर्थ ईस्ट मध्ये आहे. कांचनगंगा सिक्कीमच्या, ठीक आहे, ह्या सिक्कीमच्या वर्त आणि नेपाळच्या बॉर्डरवर, ए भाऊ ह्या नेपाळच्या बॉर्डरवर आणि सिक्कीमच्या बॉर्डरवर कांचनगंगा हे जगातलं सर्वात दोन नंबरचं उंच शिखर आहे माउंट एव्हरेस्ट नंतर. ठीक आहे, म्हणजे के टू नंतर तिसरं, तर तिसरं जगातलं सर्वात मोठं उंच शिखर आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, त्याच्यानंतर रेस्टॉरंटमध्ये तुम्हाला सांगितलं जातं हे लोक आहे. त्याच्यानंतर आता नॉर्थ ईस्ट कल्चर जे आहे ते इतकं सुंदर आहे का काही विचारू नका. मग आता ए भाऊ, आता त्याच्यानंतर आपल्याला हिरे या नॉर्थ ईस्टनं दिले, ही नॉर्थ ईस्टची ओळख आहे. पण तुम्ही वंशवाद करून राहिले. या लोकांना भारतीय म्हणा, कोणताही असा मंगोलियन वंशाचा माणूस दिसला तर त्याला विचारा का तुम्ही, ठीक आहे, कोण्या राज्यातून आले आहे, सिक्कीम मधून आले आहे का, तो भारताचा भाग आहे. नेपाळमधून आले तर मग नेपाळी म्हणा, काही प्रॉब्लेम नाही. पण तो नागालँडमधून, मणिपूरमधून, त्रिपुरामधून, मेघालयमधून, ठीक आहे, आसाममधून आला असन, अरुणाचल प्रदेशातून आला असन, तर त्याला एक वेळा विचारा तर सही का तू भारतीय आहे का, ठीक आहे, आणि मग त्याला भारतीय म्हणा. ठीक आहे. मी अनेक न्यूज चॅनलवाल्याले पाकिस्तानच्या जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्र्याले डिचवताना पाहिलं. ठीक आहे, आप पाकिस्तान के मुख्यमंत्री है क्या जम्मू काश्मीर के, असं म्हणलं तो माणूस चिडत नाही का? अरे एवढ्या मोठ्या लोकांना निवडून दिलं. फारुख अब्दुल्ला या माणसाले मीडियानं असं म्हणलं, लाज वाटायला पाहिजे त्या मीडियाले का आपण असं कसं डिचवता या लोकांना. म्हणून मेरी कोम, ठीक आहे, ए मेरी कोम लेकरं झाली असताना वर्ल्ड चॅम्पियन पाचव्या आहे बॉक्सिंग मध्ये. या भारताले बॉक्सिंगची खरी ओळख मेरी कॉमनं करून दिली. हे दुर्गम भागात राहून सकाळी चार वाजता उठून आणि प्रपंच चालवून जगात आपल्या भारताचं नाव सुवर्ण अक्षरानं कोरलं. ऑलिम्पिक मध्ये मेडल बी आणून दिले आणि सोबतच पाच वेळा वर्ल्ड चॅम्पियन राहिली बॉक्सिंग मधली मेरी कॉम. वयाच्या अडतीस चाळीसाव्या वर्षापर्यंत खेळली. त्याच्यानंतर Sunil Chhetri best football player आहे, जगात सगळ्यात जास्त गोल या पठ्ठ्यानं मानले आहे. तुम्हाला नाव रोनाल्डो, ठीक आहे, मॅसी याचंच माहित आहे, पण भारताच्या फुटबॉलपटूचे अनेक फुटबॉलपटू नॉर्थ ईस्टनं दिले. त्याच्यानंतर मीराबाई चानू, हा वेट लिफ्टिंग मध्ये मेडल आणलो ऑलिम्पिक मध्ये, नाहीतर तोंड दाखवायला जागा नव्हती भाऊ. हे नॉर्थ ईस्टचे प्लेअर होय, ठीक आहे, हे नॉर्थ ईस्टची ओळख आहे. त्याच्यानंतर भूपेन हजारिका, भारतरत्न दिला भारत सरकारनं, सगळ्यात मोठा संगीतकार होता भारतातला भूपेन हजारिका. म्हणून आता जो ब्रह्मपुत्रा नदीवर पूल बांधला भारत सरकारनं, त्याला नाव भूपेन हजारिकाचं दिलं, कारण भूपेन हजारिका हा मोठा संगीतकार होता, ठीक आहे, आणि भारतरत्न पुरस्कारानं नावाजला आहे. त्याच्यानंतर जुबिन गर्ग ह्या, ठीक आहे, मोठा गायक आणि संगीतकार आहे आणि गाणे सुद्धा लिहिते, ठीक आहे, याची एक वेगळी ओळख आहे, हे सुद्धा नॉर्थ ईस्टनं दिलेला कलाकार आहे. त्याच्यानंतर ठीक आहे बांगचिंग, ठीक आहे, भुतिया, ह्या तर जबरदस्त प्लेअर आहे भाऊ. यानं तर या भारतातल्या लोकांना फुटबॉल का आहे हे शिकवलं, याची ओळख होती, याचा दबदबा होता, ठीक आहे, फुटबॉलमध्ये. त्याच्यानंतर आसाम राज्य भारतामध्ये विलीन करण्यासाठी ज्या माणसानं मोठं योगदान केलं तो माणूस म्हणजे भारतरत्न गोपीनाथ बोरदोई. नाहीतर तुम्हाला सांगतो आसाम भारतात विलीन नसता झाला, ठीक आहे, तो विलीन करण्यासाठी या माणसाचं मोठं योगदान आहे. म्हणून आसामच्या गुवाहाटी इंटरनॅशनल एअरपोर्टले नाव दिलं गोपीनाथ बोरदोई इंटरनॅशनल एअरपोर्ट. समजलं का? हे नॉर्थ ईस्टच्या नॉर्थ ईस्ट मधले हिरे आहे. अजून लय आहे, मी तुम्हाला मोजके मोजके सांगितले. हे नॉर्थ ईस्टची सुंदरता आहे. मी सिक्कीम पाहायला गेलो भाऊ, नियम पाळतात, कायद्याचं पालन करतात, कुठेही पचकन थुकत नाही. ठीक आहे, हिरवा भाजीपाला <laughs> चौका चौकात भेटते, फ्रेश भाजीपाला भेटते, निसर्गरम्य वातावरण आहे, चोवीस तास फुल ऑक्सिजनची हवा आहे, जिकडं तिकडं निसर्गानं भरून आहे, डोळ्याचे पारणे फेडन इतकं निसर्ग त्या नॉर्थ ईस्ट मध्ये भरून आहे. तुम्ही जर पाहाल तर तुम्ही हे सगळं पाहिल्यानंतर असं वाटन का हे जागा सोडून जावंच नाही. हा धबधबे, ठीक आहे, त्याच्यानंतर हे घरं, तिथचं कल्चर, त्याच्यानंतर ठीक आहे गौतम बुद्धाच्या मॉनिस्ट्र्या, ठीक आहे, हे सगळं तुम्हाला तिथं भरभरून भेटन. त्याच्यानंतर कल्चर, ठीक आहे, त्याचा बिहू डान्स, ठीक आहे, त्याच्यानंतर त्याच्यानंतर ते आता थडक थडक त्या लाक, ठीक आहे, बा-, बाशाच्या काड्यामध्ये पाय नाही फसला पाहिजे तो डान्स नागालँडचा, हे सगळे नॉर्थ ईस्टचे कल्चर आहे, समजलं का? आणि त्या नॉर्थ ईस्टची एक ओळख आहे का तिथं एक बिहू नावाचा, ठीक आहे, हा न-, एक वार्षिक उत्सव असते. त्या उत्सवात पोरं पोरी नाचतात सोबत गावातले, आणि पोरीले स्वातंत्र्य असते आपला नवरा निवडण्याची. जे पोरगी रेशमाचा दुपट्टा तयार करून एखाद्या मुलाच्या गळ्यात टाकला तर तिचं त्याच्यासोबत लग्न लावून देते. मातृसत्ताक पद्धती अनेक जाती जमातीमध्ये तिथं आहे आणि अजूनही त्यानं त्याचं कल्चर, त्यानं त्याची संस्कृती, परंपरा जतन करून ठेवली आहे. हे नॉर्थ ईस्टची ओळख आहे. म्हणून नॉर्थ ईस्ट भारतात राहिला पाहिजे. जर असा वंशवाद पेटला आणि तिथच्या लोकांना आपण मारलं किंवा तिथच्या लोकांना चायनीज, चिंगचॉंग झुंग, नेपाली अशा भाषेत जर तुम्ही त्याची बदनामी करत असाल किंवा त्याला भारतीय मानत नसाल तर उद्या, ठीक आहे, आपल्या भारतापासून, मूळ भारतापासून नॉर्थ ईस्टचा भाग सेवन सिस्टर तुटल्याशिवाय राहणार नाही आणि ते सगळे लोक एकत्र येऊन आंदोलन करन का आम्हाला भारतात राहायचं नाही, असं झालं नाही पाहिजे. हे केवळ या बीजेपीच्या चुकीच्या रवैयामुळे कट्टर हिंदुत्ववाद, कट्टर, ठीक आहे, जातीवाद आणि कट्टर धर्मवाद आणि आता त्याच्याही पड्याला जाऊन कट्टर वंशवाद वाढलेला आहे, तो कुठंतरी थांबला पाहिजे असं मला वाटते. व्हिडिओ आवडला तर नक्की, ठीक आहे, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा भारत एकत्र राहावा एवढीशी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. हे सेव मारून घेजो रे.